नमस्कार, मी आशिष, संविधान प्रचारक. आज मी देशाचा जबाबदार युवक म्हणून आपल्यासमोर आमच्या युवकांच्या भूमिका मांडतो आहे, आमच्या मागण्या मांडतो आहे. आपल्याला आज दिसून येते की देशातील विदारक स्थिती अत्यंत भयानक पद्धतीची आहे. देशातील संवैधानिक मूल्य हे पायदळी तुडवली जात आहेत, त्यांची दैना केली जात आहे, विविध घटनांच्या माध्यमातून त्यांची दैना केली जात आहे. आज आपण पाहतो आहे की देशातील युवक हा बेरोजगारीकडे वळला आहे. देशातील युवकांना दर्जेदार शिक्षण मिळत नाही आहे. देशातील युवकांना शैक्षणिक फी मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे ते युवक शिक्षण शिकू शकत नाही. तेच आपण जर पाहिलं तर देशातील जे भटके विमुक्त जाती आहेत किंवा जे शिक्षणापासून आणि विकासाच्या प्रवाहापासून वंचित लोक आहेत, ते शिक्षणाच्या प्रवाहात येत नाही आहेत. तर त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासनाने विविध पॉलिसी, विविध योजना राबवाव्यात आणि त्यांना दर्जेदार शिक्षण द्यावे. त्याचबरोबर KG ते PGपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण व दर्जेदार शिक्षणाची तरतूद करावी, त्यासाठी पॉलिसी आणावी. त्याचबरोबर कृषी विद्यालयांची संख्या वाढवावी, शासनाच्या नोकऱ्या वाढवाव्यात, शासनाच्या ज्या नोकऱ्या रखडलेल्या आहेत, भरती झालेल्या आहेत परंतु त्या रखडलेल्या आहेत, त्यांची भरती तात्काळ करण्यात यावी.
नमस्कार, मी स्वाती भगत. मी आपलं मत मांडत आहे. मला म्हणायचं आहे की शेतकरी हा आपला अन्नदाता आहे, त्याच्या खूप गरजा आहे, परंतु त्याला कोणतंही म्हणजे हे मिळत नाही की त्याला वीज मिळत नाही. त्याला दिवसभर शेतात राहावं लागते, पण दिवसभर वीज नाही मिळत, रात्री वीज मिळते. त्याच्यामुळे त्याच्या जीवाला हानी होऊ शकते आणि हे जीवाला हानी न होण्यासाठी त्याला रात्रीची वीज बंद करून दिवसा वीज देण्यात यावी ही मागणी आमची आहे.
जिंदाबाद. मी तेजस्विनी भोयर. और मला असं म्हणायचं आहे की आजच्या सरकारला प्रश्न विचारलेला जमत नाही, प्रश्नाची उत्तरं आम्हाला मिळत नाही, न्याय मिळायला उशीर लागतो. तर एक महिला म्हणून याबाबत तर मला खंत आहेतच, परंतु मासिक पाळीमध्ये सुट्टी जाहीर करण्यात यावी हा माझा पहिला मुद्दा आहे, मागणी आहे. त्यानंतरच स्त्री पुरुषांना संविधानामध्ये समानता दिलेली आहे. संविधानानुसारच स्त्री पुरुषांना योग्य वेतन, योग्य कामाचे ताससुद्धा देण्यात यावे.
नमस्कार, मी अविनाश चंद्रवंशी. आज आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या काही वर्षापासून आपल्या देशामधील जे काही संवैधानिक मूल्य आहे ते पायदळी तुडवलं जात आहे. देशात जे काही स्थिती आहे ते अत्यंत म्हणजे विदारक अशी स्थिती आज आपल्या देशामध्ये आहे आणि हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. म्हणून एक परिवर्तनवाद युवक म्हणून आम्ही या सर्व या ठिकाणी काम करतो. आणि संविधानाची जी काही हे आहे, संविधान या ठिकाणी कुठेतरी धोक्यात आले का असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. कारण धर्मनिरपेक्षता आपण या ठिकाणी इकडे मुद्दा म्हणतो आणि संपूर्ण जे काही देशाचं वातावरण आहे ते धार्मिक असं केलं जाते आणि त्याच्याच नावावर या ठिकाणी अनेक सरकार या ठिकाणी निवडून येताना दिसते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तटस्थ निवडणुका झाल्या पाहिजे. स्वायत्त संस्था आहे, सर्वोच्च न्यायालय असेल, न्यायालय असेल, कुठले किंवा आपले निवडणूक आयोग असेल, त्या ठिकाणी कुठल्याही या पक्षाच्या दावणीला बांधल्या नाही गेल्या पाहिजे, या असं मला वाटतं. परंतु आज जे काही अनेक निकाल आहेत ते म्हणजे निकाल लागायच्या अगोदर या ठिकाणी त्या ठिकाणी आतिषबाजी, फटाक्याची आतिषबाजी, पेढे वाटल्या जातात. म्हणजे ही कुठली व्यवस्था आहे जे लोकशाहीच्या पडद्याच्या आड या ठिकाणी हुकुमशाहीची राजवट नाही ना, असा प्रश्न आमच्या सर्व युवकासमोर आहे.
जिंदाबाद साथी, मी अनंता रामखाम, संविधान प्रचारक. एक मी युवक आहे, भारतीय युवक, बेरोजगार युवक म्हटल्या जातात. बेरोजगार युवक याच्यासाठी म्हटलं जातात कारण की खूप शासनाने आपल्याला जागा काढलेल्या आहेत, पण त्या जागेला जे परीक्षा आहेत त्या परीक्षेला कधी स्टे येते तर कधी पोस्टपोन होतो तर कधी रद्द करण्यात येते. ह्या ज्या गोष्टी आहेत ते कुठेतरी थांबायला पाहिजेत. कारण की मी एक बेरोजगार युवक असून मी 10 फॉर्म जर भरत असेल तर माझे फी परीक्षा शुल्क हे 10,000 रुपये येईल. मग आम्ही 10,000 रुपये ते परीक्षा भराव की स्वतः अन्न म्हणून, अन्न वस्त्र निवारा म्हणून खाव की काय करावं हे काही कळत नाही. म्हणून माझा शासनाला एक युवक म्हणून मागणी आहे.
जिंदाबाद साथियो, मी राजदीप कांबळे. माझं म्हणणं असं आहे की आपण जर बघितलं तर आपला देश हा युवकांचा देश आहे, तर या युवकांमध्येच इतक्या प्रमाणात बेरोजगारी आहे, तसेच जागरूकतेची सुद्धा कमतरता आहे, तसेच शिक्षणासाठी योग्य त्यांना काय म्हणतात म्हणजे पैशांची कमतरता आहे, त्यांची आर्थिक स्थिती ढासळलेली आहे. त्यामुळे त्यांना शिक्षणासाठी योग्य म्हणजेच KG to PG हे शिक्षण मोफत करावे, त्यांना शिक्षण घेण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही पाहिजे. तसेच आपल्या भारतामध्ये आदिवासी युवकांना योग्य स्किल बेस्ड एज्युकेशन देऊन त्यांची स्थिती सुधारण्यात यावी, ही एक महत्त्वाचा मुद्दा.
नमस्कार, मी राधा देशमुख. माझं म्हणणं आहे की आम्ही एका शेतकरी कुटुंबातील येतो आणि जिल्ह्याच्या ठिकाणी शिकतो आहे. आम्ही 3-3 वर्ष PG education घेत आहोत, परंतु आम्हाला एकही वर्षाची स्कॉलरशिप जमा होत नाही. ही एक मोठी खंत वाटते. त्यानंतर आपण पाहतो की आज खाजगी शाळांकडे कल वाढलेला आहे. मला म्हणायचं आहे की गव्हर्मेंट शाळांना, गव्हर्मेंट स्कूलला तुम्ही जर खाजगी स्वरूप न देता त्या डिजिटल ज्या सोयीसुविधा आहेत त्या आणल्या, योग्य ते शिक्षण आणलं. आज आपण पाहतो की पदवीधर शिक्षणातले जे प्राध्यापक लोक असतात त्यांची म्हणजे चांगल्या त्या मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकलेले त्यांच्या भरत्या केल्या जातात, परंतु त्याच शिक्षकांना PhD किंवा चांगले चांगले एज्युकेशन देऊन आपण जे गव्हर्मेंट स्कूल आहे तिथेसुद्धा त्यांना शिकवले जाऊ शकते आणि जो शिक्षणाचा दर्जा आहे तो मोठ्या प्रमाणात वाढवला जाऊ शकतो.